एकदा तर तुम्ही ह्या पद्धतीने पावभाजी नक्की बनवून बघा. घरातले सर्व कौतुक केल्याशिवाय राहणार नाही आणि अगदी बोटे चाटून पुसून खाल, बाहेरची सुद्धा आठवण येणार नाही. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग मस्त चमचमीत आणि झणझणीत पावभाजी रेसिपीला आपण सुरुवात करूया. बघा, इथं मध्यम आकाराचे दोन मोठे बटाटे साल काढून कट करून घेतले, पाण्यात ठेवले होते ते आता काढले. चार टोमॅटो कट करून घेतले, दोन मध्यम आकाराचे गाजर कट करून घेतले, एक वाटी वटाणे रात्रभर भिजत ठेवले होते ते घेतले, चार शिमला मिरची छोट्या आकाराचे कट करून घेतले आणि चार मध्यम आकाराचे कांदे असे कट करून घेतले. आणि इथं बेडगी मिरची सात ते आठ मी दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता बघा, थोडीशी आपली वेगळी पद्धत आहे पावभाजीची, तुम्ही नक्की या प्रकारे बनवून बघा. बघा, आधी कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, एक ते दोन पडी. त्यानंतर बघा मी एक चम्मच बटर टाकलं. बटरशिवाय तर मग पावभाजी अपूर्णच, असं काही नाही, पण बटरमुळे छान लागते. असं वाटतं आपण बाहेरून आणलेली बा पावभाजी आहे, अगदी बाहेर गाड्यावर मिळते त्यापेक्षाही सुंदर घरी बनते. मग बटर जळू नये म्हणून आधी तेल टाकलं, मग नंतर बटर टाकलं, जिरं <clears throat> मोहरी जिरं टाकलं, सॉरी जिरं टाकल्यानंतर कांदा टाकला. कांदा छान असा मस्त सोनेरी रंगावर होऊ दिला, अजिबात कच्चा ठेवायचा नाही कांदा. त्यानंतर बघा मस्त शिमला मिरची कट करून घेतली होती ती पण टाकली आणि दोन हिरवी मिरची मी अशीच अख्खी टाकली म्हणजे चव वाढल. आणि जे गाजर घेतले होते आपण कट करून घेतलेले ते पण मी टाकून घेतले. त्यानंतर बघा इथं मी बटाटे कट करून घेतले होते साल काढून, ते पण टाकून घेतले. आणि आठ ते दहा जणांकरता आपण ही पावभाजी बनवत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकतात. फ्लावर दाखवायची राहिलेली आहे, मी तुम्हाला पुढं फ्लावर दाखवतेच. आता बघा इथं मी वटाणे, हिरवे वटाणे रात्रभर भिजत ठेवले होते आणि मस्त छान असे ते भिजून आले. आणि मग आता सगळ्या भाज्या मस्त छान फ्राय करायचं आहे आणि नंतर वटाणे टाकून घ्यायचे आहे बघा. त्यानंतर मी इथं एक चम्मच पावभाजी मसाला टाकत आहे आणि आपल्याला नंतरही वापरायचं आहे. आता इथं एक चम्मच मी मिरची पावडर वापरत आहे. खूप सुंदर ह्या पद्धतीने पावभाजी जर बनवली ना, खरोखर सांगते वाटणार नाही कोणी खाल्ली तर की घरी बनवलेली आहे. अगदी बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळते, बाहेर गाड्यावर मिळते त्या प्रकारेच ही पावभाजी बनते. थोडीशी मी आता हळद पावडर टाकून घेतली आणि तुम्ही बघू शकता किती चमचमीत मस्त अशा आपल्या भाज्या फ्राय झालेल्या आहे.
आणि कांदा पहिले प म्हणजे कांदा जो आहे तो आधी छान ब्राऊन रंगावर होऊ द्या, जसं आपण डायरेक्ट कुकरमध्ये भाजी बनवतोय त्या प्रकारे. पण पुढची प्रोसेस आपली अजून थोडीशी वेगळी आहे पद्धत. आता बघा मी फ्लावर दाखवायचंच राहिलं होतं, ते साईडला ठेवल्यामुळं बरं लक्षात आलं. आता बघा मी जे फ्लावर कट करून घेतलं होतं, आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतात, ते फ्लावर पण मी टाकून घेतलं. आणि आता पूर्ण भाज्या बघा किती मस्त छान फ्राय होत आहे. अगदी सुंदर ही भाजी म्हणजे झटपट पण होते आणि खूप सुंदर होते भाजी, चवीला तर अप्रतिम होते. खरोखर सांगते, तुम्ही ह्या पद्धतीने जर पावभाजी बनवली ना तर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बाहेरची पावभाजी विसरून जाल. खूप छान बघा मस्त अशा आता पूर्ण आपल्या भाज्या हलवून झाल्या आहे. आता मी चवीनुसार असं मीठ टाकणार आहे, म्हणजे भाज्यांना चव अजून वाढणार आहे. आणि आपल्याला पुढं पावभाजीमध्येही मीठ वापरायचं आहे. इथं मी एकच चम्मच मीठ वापरलेला आहे. आता इथं छान अजिबात ह्या ह्या वेळेस अजिबात घाई करायची नाही, भाज्या छान फ्राय होऊ द्यायच्या मस्त. जेव्हा पूर्ण भाज्या छान फ्राय होतील तेव्हा तुमची भाजी इतकी सुंदर लागल. आता मी एका बाजूला गरम पाणी तापवायला ठेवले होते. गरम पाणीच तुम्ही इथं वापरा आणि गरम पाणी आता खूप पण नाही टाकायचे, आपल्या भाज्या डुबतील इतकंच टाका, म्हणजे आपल्याला हिला छान घोटून घ्यायची आहे. आता बघा मसाला आणि मिरची पावडर, हळद पावडर थोडी थोडी टाकल्यामुळे मस्त कलर आलेला आहे. आणि आता कुकरला आपल्याला चार शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. आता बघा इथं मी चार ते पाच टोमॅटोंची पेस्ट करून घेतली आणि जी बेडगी मिरची होती तिला तिचीसुद्धा मी बारीक पेस्ट करून घेतली बिया काढून. आलं लसणाची मस्त जाड बारीक भरड करून घेतली. आणि आता बघा आपल्या भाज्या मस्त शिजलेल्या आहे, छान अशा घोटून घ्यायच्या मस्तपैकी. खूप सुंदर तुम्ही पुढं बघालच आपली पावभाजी किती सुंदर झालेली आहे. मी अजून एक रेसिपी पावभाजीची आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे, पण ती पनीर पावभाजी मी शेअर केलेली आहे. ही ह्या प्रकारे सुद्धा तुम्ही पावभाजी नक्की बनवा. आता बघा भाज्या छान अशा घोटून झाल्या आणि त्यानंतर बघा मी एका मोठ्या कढईमध्ये आता मस्त परत दोन ते तीन पड्या तेल घातलं आणि जिरं टाकलं, तमालपत्र घातले दोन आणि आता परत मी थोडंसं अर्धा चम्मच मी बटर टाकलेलं आहे, कारण बटर जर आधी टाकलं तर जळून जातं, म्हणून मग मी नंतर घातलेलं आहे. आता आलं लसणाची पेस्ट मस्त छान तेलामध्ये आणि आपल्या बटरमध्ये छान होऊ द्यायची. खूप सुंदर अशी तिला मस्त आधी फ्राय होऊ द्यायची, अजिबात कत्तीचा सगळा कच्चापणा गेला पाहिजे. त्यानंतर बघा जी आपण बेडगी मिरचीची पेस्ट केली होती ती मी आता तेलामध्ये मस्त तरी येईपर्यंत फ्राय होऊ देणार आहे. इतकी सुंदर चव वाढते. आता तुम्ही इथं बेडगी मिरची जर नसेल तर तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर तुम्ही ती वापरा, थोडीशी पाण्यामध्ये ओली करून मग तुम्ही वापरू शकतात. आता बघा इथं मी परत एक चम्मच मी पावभाजी मसाला वापरलेला आहे आणि एक ते एक चम्मच इथं मी मोठा परत लाल मिरची पावडर वापरलेली आहे. एक चम्मच धना जिरा पावडर वापरलेली आहे. एक छोटा चम्मच मी हळद पावडर वापरलेली आहे. आणि हे सुंदर मस्त मसाले छान मस्त सुंदर असे फ्राय होऊ द्यायचे. सगळा कच्चापणा जायला पाहिजे मिरची पेस्टचा पण आणि लस आलं लसणाचा पण. आता त्यानंतर आपण जी टोमॅटो पेस्ट करून घेतली होती, चार ते पाच मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतले होते, कारण आपण आठ ते दहा जणांकरता ही भाजी बनवतो आहे. तर बघा इथं मी ती टोमॅटोची पेस्ट टाकून मस्त परत भाजी आपलं सॉरी आपला मसाला छान परतवून घेत आहे. टोमॅटोचा सगळा कच्चापणा गेला पाहिजे. मस्त छान अशी बघा तरी आलेली आहे. पूर्ण टोमॅटोचा कच्चापणा गेल्यानंतर आपण ज्या भाज्या शिजवल्या होत्या, ज्या छान घोटून घेतल्या होत्या, त्या मस्तपैकी आता बघा आपला मसाला झाल्यानंतर टाकून घ्यायचा आहे. अगदी मी तुम्हाला सविस्तर सर्व व्यवस्थित सांगत आहे. याच प्रकारे जर तुम्ही खरोखर पावभाजी बनवली तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगाल की ताई खरोखर पाव पावभाजी खूप सुंदर झाली. आता इथं आपल्याला भाजीमध्ये आपल्या आवडीनुसार तुम्हाला कशी घट्ट पातळ ठेवायची त्यानुसार पाणी टाकायचं आहे. आणि बघा मी आता परत चवीनुसार मीठ टाकत आहे. मी भाज्या शिजताना एक चम्मच मीठ टाकलं होतं, आता दोन चम्मच मीठ वापरलेलं आहे. पण अगदी सुंदर भाजी झालेली होती. आता मस्त भाजीला बारीक गॅसवर थोडीशी उकळी येऊ द्यायची, एक पाच ते दहा मिनटं. आता परत मी थोडंसं अगदी थोडंसं परत बटर घातलेलं आहे. एकदम टाकायचं नाही, प्रत्येक वेळेस मी थोडं थोडं वापरलेलं आहे. आणि बघू शकता आपली भाजी बारीक गॅसवर मस्त शिजत आहे आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आपल्या भाजीवर गेलेली आहे. आणि इतकी अप्रतिम चवीची ही भाजी आपल्या सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीवर मी शेअर करत आहे. नक्कीच सर्वांनी प्रेम सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आता बघा आपण पाव शेकून घेणार आहे. थोडंसं बटर मी टाकलेलं आहे आणि थोडंसं भाजीचं रस्सा मी थोडासा मी असा टाकलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर लागतो. तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता बटरवर आणि शकू शकता. आता बघा मी परत वरतून पण थोडंसं टाकून घेतलं आणि छान असे बघा एका बाजूला एका बाजूला आपली भाजी मस्त बारीक गॅसवर शिजत आहे आणि एका बाजूला मस्त पाव शेकायचं काम चालू आहे. मस्त असे छान पाव शेकून आपले आता तयार झालेले आहे आणि बघू शकता आपल्या भाजीला किती सुंदर मस्त आपली भाजी पावभाजी तयार झालेली आहे. अगदी मनापासून सांगते, इतकी टेस्टी पावभाजी झालेली आहे. आता बघा आपण खाण्यासाठी तयार आहोत पावभाजी आणि मस्त असं बघा पावभाजीची तरीसुद्धा मी टाकलेली आहे आणि थोडंसं बटर तर जाणारच आहे, कारण बाहेरची चव आपल्याला हवी म्हणजे मग थोडंसं बटर गेलंच पाहिजे आणि प्रत्येक वेळेस थोडं थोडं वापरायचं, एकदम वापरायचं नाही. आता थोडीशी कोथिंबीर बघा आपल्या पावभाजीवर टाकलेली आहे. मस्त बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, थोडासा भाजीवर सुद्धा टाकला. मस्त पाव घेतलेले आहे. थोडंसं लिंबू तुम्हाला जर भाजीत आवडत असेल तर भाजीत पिळून घ्या. आता वरतून ज्याला आवडतं त्यांनी घ्या आणि मस्त साईडला ठेवलेला आहे लिंबू. आणि अशी अप्रतिम चवीची आपली पावभाजी चमचमीत तयार झालेली आहे. या सर्वांनी खायला आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इतकी सुंदर पावभाजी बघू शकता तुम्ही, बघता क्षणी तोंडाला पाणी येईल. श्री स्वामी समर्थ.